हाय हॅलो नमस्कार, मी राधिका स्वागत करत आहे आपल्या सर्वांचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आजच्या दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि माझी कामं म्हणजे अजून काहीच झालेलं नाही, फक्त नाश्ता वगैरे झाला आहे, कॉफी बनवून पिलो होतो आता आणि हे दुकानात गेले तर अजून काम वगैरे भरपूर राहिलेलं आहे. तर चला अगोदर भांडी घासून घेते, अजून स्वयंपाक पण बनवायचा आहे, तर त्यासाठी कणिक पण मळायची आहे आणि भाजी काही सब्जी आज मी मुलगं सोलून ठेवले तर त्याचीच भाजी बनवणार आहे मी. तर चला अगोदर पटपट काम आवरते आणि नंतर तुमच्यासोबत बोलते. तर इथं मी कपड्याला मशीन लावून घेतली. तर आता इथं श्री आणि उर्वी पण खेळत आहेत. एवढी भांडी घासायची आहेत. त्यानंतर इथं सोलून ठेवलेलं आहे, त्याचं सब्जी बनवणार आहे. तर चला अगोदर भांडी घासते आणि नंतर मग स्वयंपाकाची तयारी करते. तर मी इथं कपड्याला मशीन लावून घेतली होती, कारण कपडे होईपर्यंत इकडं बाकीचं काम पण आवरून होते, म्हणजे भांडी घासायची होती आणि नंतर स्वयंपाक बनवायचा. तर उर्वीला अजून आंघोळ पण घातली नव्हती, तिच्यासाठी पाणी ठेवायचं होतं. तर त्यासाठी म्हणलं अगोदर बाकीची कामं आवरून घ्यायची आणि नंतर लास्टला तिला आंघोळ घालायची. थोडंसं ऊन पडलं की मग म्हणलं आंघोळ घालायची आणि त्यात तिला काल आंघोळ घातली नव्हती, रोज पण घालत नाही, आल्या आल्या जरा सर्दी वगैरे झाली थोडी, त्यामुळे एक दिवसाआड घालत होती. आणि काल संडे पण होता आणि त्यात तिला पोलिओ डोस स्त्रीला आणि दोघांना द्यायला गेलतो, म्हणजे इथं जवळच होता खाली, तर तिथं गेलो होतो सकाळी लवकर दहा सॉरी अकराला गेलतो. पण काम पण अजून म्हणजे स्वयंपाक बनवला नव्हता, फक्त चपात्या बनवायच्या राहिल्या होत्या, बाकीचं काम आवरून गेलतो. पण आल्यानंतर मग स्वयंपाक वगैरे बनवला, त्यात काही तिला आंघोळ घातली नव्हती, त्यासाठी म्हणलं आज तर तिला घालायला पाहिजे. मग अगोदर म्हणलं आता भांडी घासून घ्यायची आणि भांडी घासायला मला ती जाळी आणायची होती भांडी ठेवायसाठी, पण काय मला जायला पण टाईम भेटला नाही आणि म्हणलं बघू आता कधी वेळ भेटतोय त्यावेळेस मग मी आणेन. त्यासाठी मग मी इथंच साईडला ठेवते गॅसच्या, आणि जे अगोदर म्हणजे छोटे छोटे आहे तिथं वर रॅकमध्ये ठेवायची ती तेवढी ठेवून घेते, कारण तिथंच पाणी खाली पडतंय, त्यामुळं मग तिथं वर लगेच लावून घेते. तर चला अगोदर भांडी घासून घेते आणि नंतर मग बाकीची कामं आवरते. तर त्यासाठी नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून सांगा. तर इथं मी कणिक मळायची होती, त्यासाठी परातीमध्ये थोडंसं पाणी घेतलं अगोदर, कारण परात थोडीशी वल्ली असली की मग त्यामध्ये पीठ टाकलं की खाली सगळं चिकटून राहतं आणि ते लवकर निघत नाही, त्यासाठी मी त्यामध्ये अगोदर पाणी घेतलं होतं. आणि त्यानंतर मग हे पीठ, तर पीठ आम्ही फॉर्च्युनरचं हे ह्यावेळेस नवीन आणलं होतं, अगोदर आशीर्वादचं वापरत होतो, तर ह्यावेळेस म्हणलं नवीन एकदा वापरून बघावं.
कारण अगोदर हे कधी यूज केलं नव्हतं, पहिल्यांदाच आणले आणि ते पण थोडंसं म्हणजे पाच किलोच आणले. बघावं म्हणलं अगोदर कशा होत्या चपात्या, तर त्यासाठी मग आता अगोदर कणिक मळून घेते आणि कपडे पण वरती सुकत टाकायचे आहेत, तर अगोदर कणिक मळून ठेवते आणि नंतर मग वरती घेऊन जाते. आणि अजून उर्वीसाठी पाणी पण ठेवायचं आहे आंघोळीला. तर चला, तर इथं बघू शकता तुम्ही कणिक मी मळून ठेवले इथं साईडला आणि त्यामध्ये थोडंसं पीठ घेऊन झाकून ठेवते साईडला, कारण नंतर बनवायसाठी पण वेळ आहे अजून. तोपर्यंत कणिक पण भिजते. आणि त्या हुलग्याच्या शेंगा जी मा मी वाटीमध्ये सोलून ठेवल्या होत्या तर त्या अगोदर शिजत घालून घेते. कुकरमध्येच लावणार आहे आणि नंतर मग त्याची भाजी बनवणार आहे. तर इथं बघा, आम्ही मागच्या वेळेस एक कढीपत्त्याचं झाड आणलं होतं गावाला जायच्या अगोदर आणि नंतर गावाला गेल्यामुळं त्याला पाणीच घातलं नव्हतं, त्यामुळे ते सुकून गेले आणि थोडंसं ओलसर आहे, पण त्याला अजून पाणी घालून बघते मी, म्हणजे येते का. जर नाही आलं तर मग ते खराबच झालं. आणि ते पिवळं फुल आहे ते पण काल नवीन आणले, त्याचं नाव काय माहीत नाही, तर ते काल नवीन आणलं होतं. तर ते चाळीस रुपयाला भेटलं, पन्नासला म्हणत होते पण चाळीसला आणलं. आणि ही जी तुळस आहे त्याला लावून मी एक दीड वर्ष होऊन गेलं, म्हणजे चांगली वाढली होती. आणि आता काय झालं होतं, त्याला पाणी नसल्यामुळं ती पण म्हणजे त्याच्या फांद्या वाळून गेल्या त्या सगळ्या, त्या मी कट केल्या आणि थोडं थोडंसंच पाणी घातलं, कारण कारण काल उर्वीनं ते तुळस तुळस खाली पाडली होती, त्यामुळं डबा खालून थोडासा चिरला आहे, त्यामुळं थोडं थोडंसंच पाणी घातलं जेणेकरून खाली येणार नाही. त्याच्यानंतर आज केस धुतले होते त्यामुळं वरती बांधले होते, मग थोडंसं विंचरले आणि नंतर उर्वीसाठी पाणी ठेवलं आंघोळीला. तोपर्यंत इकडं श्रीचा चालला होता अभ्यास, त्याच्या त्याच्या मनानं सर्कल हे काढत होता आणि त्याच्यासाठी अगोदर स्टँडिंग लाईनसाठी डॉट डॉट करून दिलं होतं, ते त्यानं काढलं होतं. आणि नंतर
त्याला
हिला हिला चप्पल काढते पण
सर्कल आहे ना, कसं काढले?
हा मी काढले.
आणि ह्याला काय म्हणायचं?
ही चांगली नाही.
स्टँडिंग लाईन होय.
तर माझं काम आवरलं, चपात्या झाल्या, भाजी पण बनवली आणि उर्वीला आंघोळ घालून झोपवले. तर भांडी पण घासायची राहिलेत आणि नंतर मग भांडी घासून झाली की मग जेवण करणार आहे. तोपर्यंत श्री पण खेळतोय. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.